सिंधुताई नेहमी असं म्हणायच्या की महाराष्ट्रामध्ये एखादा माणूस त्याला जर मोठं व्हायचं असेल तर त्याला मरावं लागतं किंवा मेल्यानंतर लोकांना कळतं की तो माणूस किती मोठा होता. पिचड साहेब वारल्यानंतर आपल्याला ज्या प्रकारच्या राज्यातून प्रतिक्रिया आल्या किंवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधीनंतरचा पहिला दौरा अकोल्याचा झाला, याच्यातून आपल्याला पिचडांचं मोठेपण कळालं. ज्या दिवशी पिचड साहेब वारले त्या दिवशी तुम्ही सगळेजण बातम्या पाठवणं किंवा प्रतिक्रिया घेणं याच्यामध्ये कदाचित अडकलेले असाल. त्यामुळं इलेक्ट्रॉनिक मीडियानं काय दखल घेतली, मी रत्नागिरीत होतो आणि वेळ होता, त्यामुळे मी इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा राज्यातले लोक कसे पिचडांकडे पाहतात हे एक तास सगळे चॅनल मुद्दाम ॲनालिटिकल नजरेने पाहिले तर सगळ्या राजकारणाच्या बातम्या चाललेल्या होत्या आणि त्या राजकारणाच्या चाललेल्या बातम्या एका क्षणात सगळ्या चॅनलच्या थांबल्या आणि किमान अर्धा तास तरी म्हणजे त्यांना मटेरियल मिळत नव्हतं समोरून, तरी ते परत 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 स्थानिक रिपोर्टरला गाठ, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया घे आणि मग नंतर वीस पंचवीस मिनिटांनंतर जेव्हा सगळं त्यांच्याकडे बायोडाटा किंवा सगळं गेल्यानंतर मग ते ज्या प्रकारचं विश्लेषण करत होते किंवा सगळ्या राजकीय पक्षाचे नेते ज्याप्रमाणे त्यांच्याबद्दल बोलत होते तेव्हा मला सुद्धा असं वाटलं की आपण सगळ्यांनी अंडर एस्टिमेट केलं का पिचड साहेबांना, असं सुद्धा मला नकळत वाटलं की आपल्यातलाच माणूस म्हटल्यावर आपण स्थानिक राजकारण हे ते याच्यामध्येच त्या माणसाला त्याच्यामध्ये बघतो, लांबून बघत नाही आणि ते त्यावेळी जाणवलं. पिचड साहेबांना आपली एक सगळ्यांची सोय अशी होती की आपल्याला पत्ता सांगायची सोय होती पिचड साहेबांना. म्हणजे मी आता अनेक ठिकाणी फिरतो तर ते कंटाळा येतो सांगून. आपण अकोले म्हटलं की त्यांनी म्हणायचं अरे बापरे ते विदर्भातलं अकोला का, मग आपण म्हणायचं नाही नाही ते पिचड साहेबांचं, हा अच्छा अच्छा ते म्हणजे आपलं गाव इतकं दखलपात्र आहे, ते गेल्यानंतर फार कसं तरी वाटतं आपल्याला बाहेर गेल्यानंतर. पिचड साहेबांना आपल्याला ती गावची ओळख मिळाली किंवा तालुक्याला राज्यस्तरावर ओळख मिळाली, ती मला खूप मोठी गोष्ट वाटते. त्यांचं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तालुक्यातल्या त्या रिपीट करत नाही, आपण सगळ्यांनी सांगितल्या. पण मी विदर्भातल्या एका आश्रमशाळेमध्ये गेलो होतो, तर त्या रस्त्यामध्ये मग आम्हाला गाडी सोडून परत चालून जावं लागलं. तर ते मुख्याध्यापकांना मोठं आश्चर्य वाटलं, ते पटकन म्हटले तुम्ही दुसरा माणूस आहे. म्हटलं म्हणजे ते म्हणाले ते आमचे आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड या ठिकाणी आले होते आणि तुम्ही दुसरी व्यक्ती या ठिकाणी आलेले बाहेरचे. तर मी त्याला ते नंतर सांगितलं मी त्यांच्याच तालुक्यातलं, पण मला मोठा अभिमान वाटला की एक मंत्री रस्ते नसणाऱ्या आश्रमशाळेला भेट देतो, ही मोठी खूप मोठी गोष्ट आहे. किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष असेल, जसं आता रमेशने सांगितलं शालाबाह्य मुलांचं मी पंचायत समितीमध्ये काम करायचो, तर ती बरीच पोरं शाळेत यायची नाही. मग मी अशी एक आयडिया काढली की म्हटलं सरपंचांना जर पिचडांचं पत्र गेलं तर सरपंच लोक नक्की मदत करतील आदिवासी भागामध्ये. मग मी त्यांच्याकडे एक पत्राचा मजकूर नेला, म्हटलं साहेब तुम तुम्ही सरपंचांना आदेश द्या, मी याद्या जोडतो शालाबाह्य मुलांच्या, त्यांनी करून टाक पत्र. आणि मग ते सरपंचांना मी सगळ्या तालुक्यातल्या पत्र पिचड साहेबांच्या सहीने दिलं की शालाबाह्य मुलं तुम्ही हजर करावी तर मला अहवाल मला याचा अहवाल सादर करावा. नंतर पिचड साहेब एकदा भेटल्यानंतर आले म्हणते तू काय केलं ते कोणताही सरपंच मला फोन करतो की ते साहेब चार पोरं आणले बरं का, मी दोन पोरं आणले बरं का. म्हणजे ते इतकं त्यांना त्या त्या गोष्टीमध्ये रुची होती की ज्या दिवशी राघोजी भांगरेंचं नाव त्या जलाशयाला दिलं तर त्यांनी फोन केला होता आणि लहान मुलासारखा आनंद जो होतो तो त्यांच्या बोलण्यात येत होता. पण त्यांच्या विचारातली प्रतिभा काय होती, ते मला म्हटले की ज्या राघोजी भांगरेंना ब्रिटिशांनी त्रास दिला ना म्हणे, त्यांनीच बांधलेल्या धरणाला राघोजी भांगरेंचं नाव द्यावं, हा एक योगायोग आहे म्हणे. बघ, म्हणजे हे जे ही जी नजर किंवा अनालिटिकल माइंड आहे ती त्यांची खूप मोठी गोष्ट होती. वेळ खूप झाली आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टी मी निर्णय खऱ्या अर्थानं गतिशील त्यांच्या काळात झाले. महाराष्ट्रातल्या सगळ्या आश्रमशाळा एकोणीसशे शहाऐंशी नंतर खऱ्या अर्थानं आश्रमशाळांनी गती घेतली आणि त्यामुळे आश्रमशाळांच्या ज्या पॉलिसीज आहेत, आश्रमशाळांची जी नियमावली आहे, आश्रमशाळांची संहिता आहे, या सगळ्या गोष्टींना गती त्यांच्या काळामध्ये मिळाली हे आपल्या लक्षात घ्यावं लागेल. मध्यंतरी एकदा ते म्हटले होते, मी त्यांना असं म्हटलं की त्या आश्रमशाळेला शिक्षण विभागच नाही आणि त्यामुळे आश्रमशाळांचे खूप नुकसान होते. आश्रमशाळांकडे जो शिक्षण विभाग लक्ष देत नाही, आश्रमशाळांकडे शिक्षण विभागाचे अधिकारी जात नाहीत आणि त्यामुळे आश्रमशाळांचा एज्युकेशनचा पार्ट खूप ढिल्ला पडतो. तर मग ते असं म्हटले होते की आपण आश्रमशाळांसाठी असं करू की आश्रमशाळांसाठी एज्युकेशनल डायरेक्टर स्थापन करू. म्हणजे जसं शिक्षण विभागासाठी आपण जसा एक डायरेक्टरेट आपण स्थापन केलेलं आहे, तसं आदिवासी भागातल्या आश्रमशाळांसाठी एज्युकेशन डायरेक्टरेट स्वतंत्र करू आणि त्याला I A S अधिकारी किंवा शिक्षण विभागाचे अधिकारी पूर्ण वेळ घेऊ, कारण आज डेप्युटेशनवर ते अधिकारी घ्यावे लागतात. तर अशी त्यांची पॉलिसीची नजर होती. किंवा समाज कल्याणचे जे वसतिगृह आहेत, आता इथलं सर्वोदय वसतिगृह आहे, तर याला मान्यता समाज कल्याणची असते आणि त्यामुळे तिथं दलित मुलं भरावीत आणि आदिवासी मुलांना कमी दहा टक्क्यामध्ये घ्यावं अशा पद्धतीचं प्रावधान असतं. तर त्याच्याबद्दल सुद्धा त्यांच्या लक्षात आणून दिल्यावर लगेच आदिवासी सचिवांशी बोलले आणि मग या सब या ज्या ठिकाणी आदिवासी मुलं जास्त असतील त्या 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 ज्या वसतिगृह आहेत त्या आदिवासी विभागाकडे ट्रान्सफर करावेत का, म्हणजे त्यांच्याशी बोलताना त्यांचं लगेच पॉलिसीवर लक्ष द्यायचं, हे मला त्यांचं बोलताना नेहमी लक्ष द्यायचं. शेवटचा मुद्दा मला फक्त एक वेगळा वाटतो, पाटील किंवा हे तर व्यक्तिगत काम गेल्यावर घेऊन गेल्यावर ते लोक रागवायचे, तेव्हा त्यांचे गावाचं काम आण, समूहाचं काम आण, आणि म्हणून त्यांनी गावाचे प्रश्न सोडवले, पाण्याचे प्रश्न सोडवले किंवा अभयारण्यातले रस्ते करणं असतील या प्रकारचं काम केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की नव्या पिढीतल्या राजकीय नेत्यांनी सुद्धा पिचड साहेबांकडून की कामाने तुम्ही टिकू शकता हा कॉन्फिडन्स त्यांनी दिला. आणि ते मला फार महत्त्वाचं वाटतं की व्यक्तिगत हितसंबंध सांभाळण्यापेक्षा, समूहाला सांभाळण्यापेक्षा लॉंग टर्मची कामं जर तुम्ही करून ठेवली तर तुम्ही सुद्धा राजकारणात लॉंग टर्म राहता. हा मला असं वाटतं पिचडांच्या आयुष्याचा सांगावा आहे.